जय शिवराय. हे बघा मणी माऊ रात्री कुणीकडे तरी गेलती, आत्ता नुसती तिची भुकेनं व्याकुळ झाली. कधी दूध घालते असं झाले तिला. <laughs> पी वेडाबाई कशी आता माया करून घेते माझ्याकडं. प्या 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 प्या, भूक लागली, करा भोजन. गुड मॉर्निंग म्हणा फॅमिलीला आपल्या. इकडे मस्त अशी मोगरेला आता छोटे छोटे कळ्या लागले, खूप छान कळ्या लागलेत. जास्वंदीला पण खूप लागले, गुलाब पण लागले तिकडे. कुठे लागले होते नाही येते कुठेतरी पाहिले मी. हा हो इथे. तर अशी मस्त अशी गुड मॉर्निंग अशी मोगरीचा वेल इकडे गेल्या फुलं मस्त अशी. आपण कुंपलं तरी गुंपत नसतं, हे मनानेच वेल असं गुंपतात. <laughs> नारळाला पण नारळ खूप लागले. गुड मॉर्निंग म्हणा, गुड मॉर्निंग. चला तर बाय माझी फॅमिली. मनी म्यावचं पण झालं इकडे भोजन. तर म्हणलं पळाली. पापा पाया मस्त खातात आता. तिकडे मणीचं पिल्लू घेऊन चालली आता तिच्याकडे. इकडे कोरतो ना खोलीमध्ये. चला सोनू बाबू आताच बसा इकडे, बुबू येईल. आता बघायला घेऊन चालली आहे. आता जाता जाता त्या मोठ्या कोंबड्या पण सोडायच्या. सोडले बघ आता इथे. खाली पण कुलूप लावतो कारण कुत्रे वगैरे कोंबड्यांना नेतात म्हणून कुलूप लावतो. सोडली.
अशी जेब घेतली. त्यांना खाऊ टाकायचं राहिलं आहे, खायला टाकते जरा. बघा इथे माईलेकींची भेट झाली आता. ही बाई इकडं आली बघा. आता ह्यांना बांधायचं. सासूबाईंना आणि सासूबाईंना खूप आवड आहे शेळ्यांची, आणि बसून त्यांना वाटतं. इकडे बा बुबू आम्हाला ओळखत नसल्यासारखा भुकतोय कसा. थांबा त्याला बघ. सर्व भाज्या फळे धुवून खायचे. द्राक्षीचा सीझन आलाय बघा. आहोनी द्राक्ष आणली आहे काल, दोन दिवस झाला आणतात, त्यांना खूप आवडते. अशी पानासकट द्राक्षे पण बघायला खूप छान वाटते. मला तर असे झाडाची तोडून खायलाच आवडते. ही जरा कच्ची वाटते बाई. अशी पिवळसर बघून घ्यायची द्राक्षे, जास्ती पण पिवळसर नाही, कमी पण नाही, अशी मध्ये गोड असते बघ अशी, मस्त वाटते कोल्ह्यासारखं असं खायला. आवडल्यास नक्की नक्की बघा. आणि तुम्ही पण सीझन टू सीझन फळे खात जावा, भाजीपाला फळे. बाय बाय माझी फॅमिली. बघा मस्तपैकी असे पापड तळून घेतले उपवास सोडण्यासाठी. आणि इकडे आईने दिलेली ती कुरडी आणि सालपापड तांदळाचे. जरा झाला होता जरा मस्त असं क्रिस्पी पापड. जय जिजाऊ जय शिवराय. माझी फॅमिली बघा मी लसूण खुरपत आहे, इथपर्यंत आले, अजून एवढं पूर्ण खुरपायचं. हे तीन लसणाचे कांदे उपसले गेले गवताबरोबर, एवढंसं बनलं आहे तसे. आणि टमाटर कसे लागले बघा कच्चे. मिरच्या आता संपत आले झाडांच्या, तरी आहेत कुठे कुठे. आणि शिळीचे पिल्ली सोडले बघा, लागले तिकडे आमटीची भाजी खाय मस्त हरभऱ्यामधले. मी आई म्हटलं आता इथं सोडावं, नाहीतर एकटे नाहीत फिरत ते, माणसं असली की खातात. तर म्हण्या इकडे आपली फॅमिली बघते तिकडे का इकडे का. आला बघा पळाला मम्मीकडे ते. लसूण खायचा दिवशी म्हटलं मेहनत तर करावीच लागेल थोडीशी. चला मग खुरपते माझी फॅमिली. आता पाच वाजेपर्यंत खुरपत राहायचं. चला बाय बाय. हे अशी मेथीला शेंगा येतात बघा, आणि ह्याची मेथी बनते. जी सिटीत आहेत त्यांना समजत नाही ना. ही अशी मेथीचे झाड ना, हे शेंगा आहेत बघा, टोकदार दिसतात ते. ही वाळल्यानंतर ना त्याचे बी काढून घ्यायचे बघा इथे.
Bye bye. मी इथे वाटाण्याची पातळ आमटी बनवत आहे. फोडणीला जिरं, हळद, मीठ आणि कढीपत्ता, कांदा वगैरे भाजत आहे. त्याच्यामध्ये मस्त जरा नमक टाकलं आहे, पडदेशी कांदा भाजतो. त्याच्यामध्ये हे कोथिंबीर, लसूण आणि जिऱ्याचं वाटण टाकत आहे. आता फ्रेश केले बघा. आणि त्याच्यामध्ये खोबरं, खोबऱ्याचं जिरा लसूण खोबऱ्याचं वाटण आहे. आपला मसाला घरगुती काळा. हे वाटण आणि पावटा भाजून चांगलं अर्धबोबडं बारीक केले. हे मिक्सरचं भांडं पूर्ण असं उचलून घेते. सर्व मिश्रण जरा चांगलं भाजून घेते. थोडंसं तेल टाकून अजून भाजून घेते चांगलं एकजीव. आता इकडे गरम पाणी ठेवलं आहे बघा याच्यामध्ये टाकण्यासाठी. झालं आहे.
त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. खूप छान लागते ही पातळ आमटी ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर. नक्की करून बघा. चांगला तर शिजू देते. भेंडीची तयारी करते. मस्त अशी आवडल्यास नक्की बघा. बघा आता दूध तापवण्यासाठी ठेवणार आहे. ते भेंडी धुवून घेतली आहे. आता वाटाण्याच्या भाजीसाठी गरम पाणी ठेवणार आहे गॅसवरती.